अक्षय तृतीया शब्दांचा अर्थ आणि पंचांगातील स्थान. मित्रांनो, प्रत्येक सणामागे काही विशिष्ट अर्थ, संकेत आणि पारंपरिक मूल्यम असतात. पण अक्षय तृतीया म्हणजे केवळ सण नाही, तो शब्दांच्या अर्थातूनच एक गूढ अनुभूती देणारा दिवस आहे. चला तर मग या शब्दांच्या खोल अर्थांमध्ये डोकावूया आणि जाणून घेऊया अक्षय तृतीया या संकल्पनेचं संपूर्ण भाष्य. अक्षय हा शब्द जेव्हा आपण ऐकतो तेव्हा मनात एक शाश्वततेचा प्रकाश पसरतो. संस्कृतमध्ये अ म्हणजे नकार आणि क्षय म्हणजे नाश. म्हणजे अक्षय म्हणजे जो कधीच नशिबाच्या वा काळाच्या ओघात नष्ट होत नाही. हा असा एक दिवस आहे जेव्हा केवळ शरीर नव्हे तर मन, विचार आणि कर्मही अक्षयतेकडे झुकतात. या दिवशी केलेले पुण्यकर्म, उपासना आणि दान हे आयुष्यभर आणि पुढच्या जन्मातही फळ देणारं असतं, असं मानलं जातं. आता बोलूया तृतीया या शब्दाविषयी. तृतीया म्हणजे हिंदू पंचांगातील महिन्याचा तिसरा दिवस. अक्षय तृतीया ही वैशाख शुद्ध तृतीया म्हणून ओळखली जाते. हिंदू कालगणनेनुसार आपलं वर्ष हे चंद्राच्या गतीवर आधारित असतं. प्रत्येक महिन्यात दोन पक्ष असतात, शुक्ल पक्ष, चंद्र वाढतो, आणि कृष्ण पक्ष, चंद्र कमी होतो. शुक्ल पक्षाचा तिसरा दिवस म्हणजेच तृतीया आणि वैशाख महिन्याच्या या तृतीयेला मिळालेला अक्षयचा दर्जा हाच अक्षय तृतीयेचा खरा वैशिष्ट्य. पंचांगात सांगितलं जातं की या दिवशी सूर्य आणि चंद्र दोघंही त्यांच्या तेजस्वी उच्च राशीत असतात. हे अत्यंत शुभ योग असतात. या दिवशी पृथ्वीवरील प्रत्येक सकारात्मक कृती जणू ब्रह्मांडाच्या शक्तींनी आशीर्वादित होते. म्हणूनच या दिवशी मुहूर्त न पाहताही लग्न, गृहप्रवेश, व्यवसायाची सुरुवात, नवी खरेदी, धार्मिक विधी सगळं काही शुभ मानलं जातं. मित्रांनो, आज जरी आपण स्मार्टफोनवर पंचांग पाहत असलो तरी आपल्या पूर्वजांनी आकाशाकडे पाहून हे सगळं ज्ञान अनुभवातून आत्मसात केलं होतं. अक्षय तृतीया हा दिवस म्हणजे काळाच्या मर्यादा ओलांडणारा एक क्षण आहे, ज्यात माणूस आपल्या कर्मांनी अमरत्वाकडे वाटचाल करतो. हा दिवस आपल्याला शिकवतो की नाश हे नैसर्गिक आहे, पण शुभतेचं बीज जर योग्य वेळी पेरलं तर ते अक्षय होतं. म्हणूनच मित्रांनो, अक्षय तृतीया म्हणजे एक साधी तिथी नाही, ती आहे शब्दांमधून उगम पावलेली शाश्वततेची अनुभूती. आणि याच अनुभूतीचा आपण पुढील भागांमध्ये अधिक सखोल अर्थ लावणार आहोत, पौराणिक कथांपासून ते आजच्या आधुनिक जगातल्या उपयुक्ततेपर्यंत.